ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे मात्र रविराज आणि पूर्णा आजी आणि सायली एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा रविराज म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, प्रतिमावर मी कुठलंही संकट येऊ देणार नाही. इकडे मात्र पूर्णा आजी खूप कन्फ्यूज होते की नक्की करायचं काय. तेव्हा सायली म्हणू लागते की आपल्याला पुढे जाऊन असं नको वाटायला की आपण तो मार्ग केला असता तर कदाचित प्रतिमा आत्यांवर त्याचा काहीतरी उपाय झाला असता. ही खंत आणि हा प्रश्न मनात आपल्या सलत राहील. त्यामुळे आता पूर्णा आजीला पूर्वी ज्या घडलेल्या गोष्टी होत्या त्या सगळ्या आठवू लागतात आणि आपली प्रतिमा परत येईल या आशेने मात्र ती परवानगी देते. दुसरीकडे मात्र आता घरातील सगळेजण त्याच विषयावर बोलत असतात. तेवढ्यात सायली म्हणते, मी यांना फोन करून कळवते, परंतु ती फोन लावते तेवढ्यात आता तिथे तन्वी असते, अर्जुन नसतो. त्यामुळे लगेचच ती फोन कट करते आणि इकडे सायली म्हणते की माझा फोन का कट केला असेल ह्यांनी, म्हणून ती पुन्हा फोन लावते तर तेवढ्यात फोन स्विच ऑफ लागतो. म्हणून ती आता काळजीत असते. तेवढ्यात कल्पना तिला विचारते तर ती घडलेला प्रकार सांगू लागते. दुसरीकडे पूर्ण आजी त्याच विचारात असते. इकडे अर्जुनसुद्धा आता फाईल घेऊन कॅबिनमध्ये पुन्हा येतो आणि त्यावर आता प्रिया त्याला काही सांगतच नाही की तिने मोबाईल वगैरे स्विच ऑफ केलेला आहे आणि मुद्दामूनच त्याच्याकडे हसून बघू लागते. इकडे रविराज मात्र म्हणतो की आता तन्वीला सुद्धा हे सगळं सांगितलं पाहिजे. आधीच तिला या ट्रीटमेंट पटलेली नव्हती, त्यामुळे तिने कितीही नाटक केलं हे माहिती आहे आणि आता तिला हे सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे तिला तो फोन करतो आणि रविराजचा फोन बघून आता ती म्हणते की यांनी कशाला फोन केला, पोचली का, खाल्लंस का, सारखं सारखं त्यासाठीच फोन करतो. म्हणून ती फोन उचलते आणि फोनवर बोलू लागते, बाबा मी पोचले आहे. तर तेव्हा तो म्हणतो, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण ती म्हणते, मी कॉलेजला आहे आणि महत्त्वाचं लेक्चर आहे, रात्रीसुद्धा यायला उशीर होईल, तुम्ही काळजी करू नका, आता माझ्याकडे वेळ नाही आहे, असं म्हणून ती घाईघाईत फोन ठेवते. इकडे मात्र अर्जुन तिच्याकडे बघू लागतो की ती किती इझिली खोटं बोलते. तेव्हा मात्र रविराज म्हणतो, तिच्याशी काही बोलणं झालं नाही आणि असंही तिला या ट्रीटमेंटबद्दलच पटलं नव्हतं, त्यामुळे आता या गोष्टीबद्दल तर तिला जरा समजावणं कठीणच झालं असतं, हरकत नाही. तर त्यावर पूर्ण आजी म्हणते, मग आता म्हणजे आज हा प्लॅन होऊ शकत नाही. तर रविराज म्हणतो, नाही, प्लॅन तर आजच होणार. तर तेव्हा मात्र इकडे सायली म्हणते, पण कसा होणार, गाडीमध्ये तर तुम्ही तिघंजण असायला हवे ना. तर तेव्हा रविराज म्हणतो, आजही गाडीमध्ये तिघच जण असणार, मी, प्रतिमा आणि तू. हे ऐकल्यावर मात्र आता घरच्यांना सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. परंतु आता सायली लगेचच तयार होते. इकडे सायली मात्र प्रतिमाला समजवायला जाते तेव्हा प्रतिमा विचारू लागते कुठे जायचं आहे, तेव्हा ती आधी काही सांगत नाही, परंतु तिला काही लपवायचं नसतं, त्यामुळे ती खरं खरं सांगते की डॉक्टरांनी आपल्याला हा उपाय करायला लावला आहे. तुमचा मागचा अपघात जर पुन्हा घडवला तर कदाचित तुम्हाला सगळं आठवेल. पण प्रतिमा घाबरते, पण सायली म्हणते तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, सगळं काही व्यवस्थित होईल असं ती म्हणते. इकडे मात्र प्रियाचं भांडं उघडं करायचं असतं म्हणून चैतन्य तिथे काचीचा ग्लास फोडतो आणि तेवढ्यात तिथे प्रिया येते आणि तिच्या पायात काच घुसते आणि ती आरडाओरडा करू लागते. त्यामुळे त्या गोष्टीचा फायदा दोघंही घेतात आणि उजव्या पायात काच घुसली असेल म्हणूनच लगेच तिला चल लवकर आपण बघूया, जरा औषध पाणी लावायला लागेल असं म्हणून पुढे नेतो. इकडे आता सगळेजण बाहेर उभे असतात तेव्हा ते विचार करतात की प्रतिमा येईल ना नक्की. तर तेव्हा आता घरातले म्हणतात की आम्हाला सायलीवर विश्वास आहे, ती नक्की घेऊन येईल. इकडे सायली तिला बाहेर घेऊन आल्यावर सायली लगेचच लहान तन्वी जसं वागायची तसं वागायला सुरुवात करते, रडते, मला यायचं नाही. पुन्हा सगळ्या गोष्टी त्या रिपीट होतात. जे पूर्वी घडलं होतं तेच वाक्य पुन्हा प्रत्येकजण बोलू लागतं. त्यामुळे आता प्रतिमाला काही गोष्टी आठवू लागतात. इकडे प्रतिमाचं वाक्यसुद्धा सायली म्हणू लागते आणि ते वाक्य ऐकल्यावर मात्र सगळ्यांना आश्चर्य वाटतं की प्रतिमाचं वाक्य मात्र सायलीला कसं माहिती, आणि त्यावेळेस आता ते विचार करू लागतात. परंतु इकडे प्रतिमाचा नजर सगळ्यांवर फिरत असते आणि तिला काही गोष्टी आठवू लागतात. दुसरीकडे मात्र आता सगळेजण आम्ही निघतो म्हणून सांगू लागतात आणि पूर्ण आजी काळजी घ्या असं म्हणून सांगते. त्यानंतर आता या गोष्टीमध्ये प्रतिमासोबत सायलीला सुद्धा तिचा भूतकाळ आठवणार असतो आणि त्या गोष्टी तिच्यासोबत घडणार असतात. त्यामुळे तिलाही तिथनं बाहेर पडताना सगळा भूतकाळ आठवू लागतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की इथे अर्जुन मात्र तन्वीच्या उजव्या पायापर्यंत पोहोचतो. इकडे मात्र भरधाव वेगाने कार रविराज चालवत असतो आणि गाडीमध्ये मात्र सायली आणि प्रतिमा असतात. त्यांना दोघींनाही त्यांचा भूतकाळ आठवतो आणि मागणं गाडी जोरात येते. त्यामुळे आता प्रतिमा हिची वाचा फुटते आणि ती जोरातच तन्वी असं म्हणून ओरडते आणि तिची मान खाली करते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.